नमस्कार, मी राजू मेत्री. Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
जवाहर नगर हायस्कूल, जवाहर नगर, इचलकरंजी येथे 77वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. इचलकरंजी येथील कबनूर एज्युकेशन सोसायटीचे जवाहरनगर हायस्कूल येथे 77वा प्रजासत्ताक दिन निमित्ताने संस्थेचे सेक्रेटरी मान्य श्री सुभाष काडाप्पा सर यांच्या शुभ हस्ते ध्वज फडकवण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे खजिनदार सुधाकर झोले हे होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक आर. आर. जाधव यांनी केले. प्रमुख पाहुण्यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांच्या संचलनाचे कौतुक केले व दिल्ली येथील परेडसाठी निवड व्हावी ही इच्छा व्यक्त केली. तसेच सर्व उपक्रमाचे कौतुक केले. विद्यार्थ्यांनी स्वतःच्या विकासासाठी आपल्या मनगटात ताकद असावी असे सांगितले. शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. अशा प्रकारे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले व शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांचे उपक्रमाचे कौतुक केले व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांनी प्रजासत्ताक दिन निमित्ताने मनोगत व्यक्त केले. या दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. यामध्ये लाठी काठी व देशभक्तीपर नृत्य सादर केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ एन. एस. पाटील व सौ के. एस. आडावकर यांनी केले. आभार पर्यवेक्षक श्री सुभाष माने सर यांनी मानले. या कार्यक्रमाला जिमखाना प्रमुख श्री ए. एस. कांबळे सर व सांस्कृतिक विभाग प्रमुख सौ चव्हाण एस. बी. मॅडम तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते.
मान्यवरांना मानवंदना देण्यासाठी येत आहे प्लॅटून. पहिल्या प्लॅटूनची लीडर आहे कुमारी शेख, इयत्ता दहावीचे विद्यार्थी मान्यवरांना मानवंदना देत आहे. यानंतरचं प्लॅटून आहे इयत्ता नववी.
जय हिंद श्रीमान. आपके शुभ हाथों से ध्वजारोहण कीजिए श्रीमान. जय हिंद श्रीमान.
व ध्वजारोहण संपन्न होत आहे.
इकडं चालत आले.
देशाच्या सन्मानासाठी आयुष्य ज्यांनी वेचले, देशाच्या सन्मानासाठी आयुष्य ज्यांनी वेचले, शौर्याच्या त्या गाथांनी आज आभाळही गरजले, आज आभाळही गरजले. प्रजासत्ताक दिन हा आमचा आनंदाचा सण आहे. प्रजासत्ताक दिन हा आमचा आनंदाचा सण आहे. मनामनात आज केवळ माझा भारत देश
दिन आपण आनंदाच्या वातावरणामध्ये आपल्या शाळेमध्ये साजरा केलेला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सुधाकर झुले साहेब, खजिनदार कबनूर एज्युकेशन सोसायटी हे उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे स्वागत करतो. तसेच या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, ज्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले, आदरणीय माझे गुरुवर्य सुभाष काडप्पा सर हे सुद्धा उपस्थित राहिल्याबद्दल सरांचे मी स्वागत करतो.
गीत असेल, राज्यगीत असेल, झेंडागीत असेल, भारतीय संविधान असेल, समूहगीत असेल, याचं सादरीकरण इतकं उत्तम केलं आहे की त्याच्यावरनं शाळेची गुणवत्ता आणि सरांनी तुमच्याबद्दल काही कष्ट घेतलेले आहेत याचं एक मूर्तिमंत उदाहरणच आहे. आपली शिस्त, बसण्याची बैठक व्यवस्था, स्वच्छता ह्या गोष्टी लोकांच्या नजरेमध्ये येतात आणि ह्याच्यामध्ये पाठीमागची भूमिका काय आहे शिक्षक लोकांची किंवा संस्थेची हे सांगायला लागत नाही. असं तुम्ही सादरीकरण सगळ्याच बाबतीत केलेलं आहे. तुमच्यासाठी शिक्षक खूप म्हणजे अगदी खूप धडपडून सगळं करत असतात. त्यांना तुम्ही प्रतिसाद देताय. संस्थेचा निकाल तर सगळ्याच बाबतीत 100% आहे. क्रीडा असू दे, सांस्कृतिक असू दे, सगळ्याच बाबतीत आपण अग्रेसर आहात. ही अशीच वाटचाल आपली पुढे चालत राहावं. आणि
आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं हा संपूर्ण कार्यक्रम ज्यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होतो आहे ते आमचे मित्र आदरणीय सुधाकररावजी झोले साहेब, विद्यालयाचे मुख्याध्यापक जाधव सर, पर्यवेक्षक माने सर, सांस्कृतिक विभाग प्रमुख, क्रीडा विभाग प्रमुख आणि सर्व शिक्षक शिक्षिका स्टाफ आणि गेले तासभर आपल्यामध्ये असणाऱ्या कलागुणांचं उत्कृष्ट अशा प्रकारचं प्रदर्शन करणारे आपण सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, पहिल्यांदाच मी दिलगिरी व्यक्त करतोय की मी बसून बोलतोय. गेल्या 30-40 वर्षामध्ये असा कधी प्रसंग आलेला नव्हता, पण आपल्याला माहीत असावं म्हणून सांगतोय की माझी प्रकृती थोडी ठीक नसल्यामुळं आपल्याला माहिती आहे तुमच्या गॅदरिंगला सुद्धा मी येऊ शकलो नव्हतो आणि त्यामुळं गेली 2 महिने मी बेड रेस्टवर आहे. पण तरीसुद्धा जाधव सर आणि सर्व शिक्षकांच्या आग्रहास्तव मी इथे यायचं कबूल केलं. पण व्यायाम करताना मणक्याला थोडी दुखापत झाल्यामुळं मला उभं राहता येत नाही 5-10 मिनिटापेक्षा जास्त वेळ. पण गेल्या 2 महिन्यामध्ये इथं ध्वजारोहणाला एक 10 मिनिटं जो उभा राहिलो तो गेल्या 2 महिन्यात पहिल्यांदाच उभं राहिलो आणि ते केवळ आणि केवळ तुम्ही सर्व विद्यार्थी, तुमच्या शुभेच्छा, शिक्षकांच्या शुभेच्छा, त्यांच्यामुळंच इथे एक 10 मिनिटं तरी मी उभं राहू शकलो. आणि मला काय तेव्हा आपण सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे की खऱ्या अर्थानं जर मुलांच्या पुढं शाळामध्ये कॉलेजांमध्ये शिकणाऱ्या मुलांच्या पुढं जर कोणतं एक ध्येय असेल, कोणतं आव्हान असेल, तर हे आहे की तुम्हाला आता तुमच्या प्रगतीचा मार्ग तुम्हाला स्वतःला शोधावा लागेल. समाजामध्ये कुठलंही वातावरण तुम्हाला प्रेरणा देईल, तुम्हाला प्रोत्साहित करेल अशा प्रकारचं राहिलेलं नाही आहे. पण तरीसुद्धा आमच्या या कबनूर एज्युकेशन सोसायटीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना लक्षात घ्यायचं आहे, मग तो जवाहरनगरचा असो किंवा कबनूर हायस्कूलचा असो, साजनी हायस्कूलचा असो, कुठलाही असो, त्यांना लक्षात घेतलं पाहिजे की स्वतःचा विकास करण्यासाठी स्वतःच्या मनगटामध्ये ताकद पाहिजे आणि स्वतःची बुद्धी स्थिर पाहिजे.